शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण सिमला मिरचीमध्ये माझ्या सोलापूरच्या टीम सोबत आहेत आणि आमच्याला आम्हाला काम अ, स- सहकार्य करणारे दुकानदार दादा पण आपल्या सोबत आहेत. कटपळमध्ये दादांचं दुकान आहे आणि ही जी काय आमची टीम आहे, आज आपण आलेलो आहे की सोलापूर जिल्ह्यातील सांगोला तालुक्यातील दुधाळवाडी गावामध्ये आहे आणि दुधाळवाडी कटफळ हा सराउंडिंग एरिया जो काय आहे इथं जवळपास आठशे एकरच्या आसपास सिमला मिरची होते. त्यातली बऱ्यापैकी भरपूर क्षेत्र म्हणजे चार पाचशे एकर तर आपल्या मार्गदर्शनाखाली ट्रीटमेंट केली जाते. आज आपण जो व्हिडिओ बघत आहे, जसं की तुम्ही टायटल वाचला आहे किंवा सिमला मिरचीमध्ये काम करत असताना सध्या काय चॅलेंजेस, म्हणजे आता पावसाळ्याच्या पावसाळ्याच्या सुरुवातीला बऱ्याच लोकांची लागणी आहेत, आता अजून लागणी होत आहेत आणि इथनं पुढं पावसाळा संपेपर्यंत हे सगळा प्लॉट चालू राहणार आहे आणि सगळ्या बाकीची कामं होणार आहेत. तर ह्या सगळ्यामध्ये आपल्या टीमला सहकार्यानं विचारायचं की बाबा तुम्हाला काय काय चॅलेंजेस यायला आणि काय काय समस्या यायला आणि त्यावर कसं आपण काम करलोय. अं, तर ओळख करून देतो, हे आमचे सोमनाथ साहेब आहेत, आपल्या टीमचे कन्सल्टन्सीमध्ये सगळ्यात बेस्ट काम करतात. किरण साहेब आहेत, पुनीत साहेब आहेत आणि हे आमचे दुकानदार दादा आहेत. तर शेतकरी मित्रांनो, अ, मी बऱ्याच वेळेला बऱ्याच व्हिडिओमध्ये ह्या तिघांचे नंबर खाली देत असतोय. तुमचाही सिमला मिरचीचा प्लॉट असला, काय समस्या असली किंवा काय टेक्निकल गोष्टी समजून घ्यायचं असलं, ह्यांना मेसेज करा. फक्त प्लॉट व्हिजिटला किंवा कामात असले तर बघून तुम्हाला कॉलबॅक करतील आणि थोड्या वेळात किंवा अ, अ, दुसऱ्या दिवशी जर तुम्हाला रिप्लाय करतील, ह्याची शुअरिटी आपण सांगतो. दादा, अ, मला सांगा आता तुम्हाला काय काय समस्या फेस करायला लागत आणि त्यावर काय सोल्युशन काढायला आपण?
अं, सध्या ब्लॅक थ्रिप्सचा इम्पॅक्ट वाढायला लागलेला आहे. जसं ऊन वाढेल तसं थ्रिप्सचा इम्पॅक्ट वाढायला लागला आहे. आणि आम्ही एकच काळजी घेतली की अं, झाडाला हाईट दिलेली आहे, म्हणजे झाडातल्या पेऱ्याचं अंतर आम्ही वाढवलेलं आहे. तर पेऱ्यातलं अंतर वाढवल्यामुळं प्रत्येक फळ सुटसुटीत राहते. आता तुम्ही बघू शकता ही अं, अडचण कशी आहे, फळाला फळ चिटकत नाही, पेऱ्यातलं अंतर जास्त आहे, फळ सुटसुटीत राहते, सगळे फळ वेगवेगळे येणार राहतात. आणि एवढा लोड घेऊन पण झाड अंतर द्यायला लागलंय पेऱ्यातलं. आता हे अंतर बघा किती पडलंय, परत इथं अंतर, एवढा माल घेऊन पण वर पेऱ्यातलं अंतर काढणं अवघड जातं, ते आम्ही करायला लागलोय. मालाला माल चिटकू नये, अं, पानाला चिटकू नये, त्यासाठी अंतर भरपूर महत्वाचं आहे. त्यामुळे थ्रिप्स राहणार आणि तुम्हाला माल डॅमेज करणार आहोत. त्याला लपायला जागा आपण कमी करतोय सुटसुटीत असल्यामुळे.
ओके दादा, अ, हा एक मेजर गोष्ट तुम्ही सांगितला की बाबा अ, आपण ह्या बाबतीत अ, जे टेक्निक काढलेलं आहे की बाबा पेऱ्यातलं अंतर मोठं असलं, कारण का झाड मोठं आपण आपण ह्याच्या आधी पण बघितलं, आपण दहा दहा फुटाच्या हाईटचे झाडं तयार केल्यात आपण आणि त्याला सिमला चांगला लागलेला आहे.
हो हो
त्यातलाच हा एक प्रकार करतोय आपण. हे सोडून दादा आत्ता टेक्निकल म्हणजे आता लास्ट इयर आपल्याला विल्टिंगचा प्रॉब्लेम बऱ्याच ठिकाणी जाणवलेला, व्हायरसचा प्रॉब्लेम जाणवलेला, त्या सिच्युएशनकडे तुम्ही कसं बघताय आणि त्याच्यावर कसं काम करताय आता ह्या वर्षी?
विल्टिंगचा प्रॉब्लेम तर सुरुवातीचा आमच्या पहिल्या अं, दहा दिवसाच्या ड्रेंचिंगमध्ये आमचं सेकंड नंबरचं विल्टिंगवर काम असते, ज्यानंतर लवकर लावल्या लावल्या.
बरोबर.
या वर्षी लवकर पाऊस चालू झाल्यामुळे नर्सरीमध्ये रोपं भिजलेले वगैरे होते, त्यामुळे आम्ही त्याला प्रिफरन्स दिला. आज तुम्ही प्लॉटमध्ये बघू शकताय, कुठेही तुम्हाला एकही झाड विल्टिंगचं दिसणार नाही, म्हणजे पूर्ण त्याच्यामुळं कंट्रोल राहिलेलं आहे. दुसरी गोष्ट अशी झाली की अं, त्याच्यानंतर इथं व्हायरस प्रेशर, हे प्लॉट सगळे मेच्या दरम्यानचे प्लॉट आहेत, मेमध्ये लागणी झालेले प्लॉट आहेत. तर त्यावेळीचं टेम्परेचर, त्यावेळी टेम्परेचर बघता व्हाईट फ्लायचा अटॅक म्हणजे व्हायरसचा प्रेशर भरपूर राहतं. आम्ही पूर्ण कंट्रोल व्हाईट फ्लाय आणि माइट्स हे दोन्ही गोष्टी कंट्रोल ठेवलेल्या आहेत, त्याच्यामुळे कुठेही तुम्हाला याच्यामध्ये व्हायरस दिसणार नाही.
अ, खूप छान दादा. अ, शेतकरी मित्रांनो, तुम्ही आता प्लॉट पण बघितला की बाबा हा जवळपास आता अ, इथं ह्या प्लॉटमध्ये चाळीस हजार आहेत, पलीकडे चाळीस हजार आहेत, म्हणजे अ, हा प्लॉट मोठे मोठे प्लॉट आहेत दादा. आणि हे प्लॉट नियोजन करत असताना आता जसं की म्हटलं की तुम्ही थ्रिप्स आहे, व्हाईट फ्लाय आहे, माइट्स आहे, हे येणारच आहेत, ह्याला कोणीही थांबवू शकत नाही जगामध्ये. पण हे येऊ नये म्हणून आपण प्रिव्हेन्शन कसं काम करतोय ते एकदा सांगा आपल्या शेतकरी मित्रांना.
जे आमचं शेड्यूल बनलं जातं, दर आठ दहा दिवसाचे शेड्यूल असतं, त्याच्यामध्ये आम्ही पांढरे माशी, थ्रिप्स, माइट्स, आळी आणि लाल कोळी, म्हणजे माइट्स, लाल कोळी, तर हे सगळ्यांचं कॉम्बिनेशन आम्ही ते बसवलेलं आहे सर, स्टेज बाय स्टेज. तर तुम्ही ते स्प्रेइंग चालू केलं तर त्याच्यामुळे तुम्हाला कुठलेही रोग प्रिव्हेंटिव्हमध्येच कंट्रोल होऊन जाईल. राहिला विषय बुरशीनाशकांचा, बुरशीनाशक तर कंटिन्यू याच्यामध्ये ॲड केलेलीच आहेत. आणि ड्रिपचंही शेड्यूल त्याच पद्धतीनं असतं की एकदम लुसलुशीतपणा प्लॉटला येणार नाही, प्लॉट तेजमध्ये चालेल, कवळसरपणा राहणार नाही, अचानक शेंडा वाढवलाय, शेंडा काढलाय तर असं कुठेही दिसणार नाही तुम्हाला, पूर्ण करंटमध्ये प्लॉटमध्ये दिसेल.
या राहा इथं.
प्रत्येक पान रप टू रप राहील आणि त्याच्यामुळे किडींचा अटॅक म्हणा, हे सगळ्या गोष्टी कंट्रोलमध्ये राहतील.
अ, दादा आता सगळ्यात महत्त्वाचं काय आहे ह्या गोष्टी अ, तर प्रोटेक्शनमध्ये तर आलोच आपण, पण मेन चॅलेंजिंग काम काय आहे आपल्याला की बाबा ॲव्हरेज उत्पादन काढणे हे चॅलेंजिंग आहे आपलं, कारण कारण त्यासाठी आपल्याला ओळखतात लोक की बाबा अ, उत्पादन डे वनपासून आपण जर का स्ट्रॉंगली काढत गेलो तर लास्ट डे पर्यंत काढलो तर कुठं नंबर अचिव्हमेंट करणार आहे आपण, नाहीतर मग काय माझा खर्च सहा लाख रुपये आहे आणि <laughs> प्रॉ- उत्पादन मला चार लाख आले, दोन लाख मी प्रॉफिट तोट्यामध्ये, तर असं नको आहे. तर त्याच्यासाठी आपण म्हणजे झाडाची इम्युनिटी असू दे किंवा उत्पादन वाढीसाठी आहे त्याच्यावर कसं काम करतो ते पण आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
आम्ही स्वतः प्रॉब्लेम क्रिएट करत नाही, म्हणजे आपणच क्रिएट करायचा आणि त्याच्या <laughs> आपणच क्रिएट करायचं आणि त्याला परत आपणच सोल्युशन करा, असं काय नाही.
हा लय महत्वाचा गोष्ट आहे, <laughs> त्याच्यावर सोल्युशन द्यायचं.
स्टेज बाय स्टेज जातो. नव्याण्णव टक्के एवढं मोठे प्लॉट आहेत, एवढे सगळं सिस्टीम असताना आम्हाला रिपीट फोन कोणाचा येत नाही. दहा दिवसानं आम्ही बघतो प्लॉट, सात ते दहा दिवसानंतर, पण मध्ये आधी कॉल येत नाही. न्यूट्रिशन मॅनेज, बॅलन्स न्यूट्रिशन केलं जातं. याच्यामध्ये आम्ही बोरगावे इंडस्ट्रीची सर्व औषधं, खते रेग्युलर वापरतोय, मार्केटमधले इतर पण सगळं पूर्ण करतोय. पण तुम्हाला कुठेही त्यात मिसमॅच दिसणार, चेन सिस्टीम दिसणार झाडाला. असं नाही वन टाइम माझा एकच तोडा मोठा झालाय आणि परत दुसऱ्या तोड्याला मला गॅप पडलाय, असं कुठे होणार नाही. तुमचा मेंटेन मध्ये सगळं चालेल.
अ, शेतकरी मित्रांनो, अ, जे काही बोरगावे टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून हार्मोन्सचा जो रिसर्च केलेला आहे तो डे वनपासून आपण सगळ्या पिकाचा हार्मोनल बॅलन्स करत असतो. हार्मोनल बॅलन्स झाला, न्यूट्रिशन प्रॉपर झालं तुमचं आणि झाडाची इम्युनिटी चांगली राहिली प्लस तुमच्या सगळ्या किडीपासून त्याचं प्रोटेक्शन केलं आहे आपण आणि बाकी येणाऱ्या प्रॉब्लेमपासून म्हणजे बुरशीनाशक आहे, विल्टिंग आहे, ह्या सगळ्यापासून आपण त्याचं प्रोटेक्शन केल्यामुळं आपल्याला गॅरंटेड उत्पादन मिळणार ह्याची शुअरिटी आपल्याला मिळते. दादा आता हे झालं आपल्या साईडनं दादा, पण आता काय होतंय की आपण काम करत असताना बघतोय की बाबा शंभर टक्के आता आपण एखाद्या प्लॉटला व्हिजिट करणार किती, एक दहा पंधरा मिनिटं व्हिजिट करतो आपण, पण शंभर टक्के सॅटिस्फाईड आपण शेतकरी मित्रांचं करू शकत नाही, कारण का त्यांची पण चूक नाही, त्यांना शंभर टक्के नॉलेज नाही आहे सगळ्या गोष्टीचं, आपल्याला नॉलेज आहे पण तेवढा वेळ देता येत नाही आहे. प्लस मार्केटमध्ये कन्सल्टन्सी आपणच करतोय असं काही नाही, आपल्यापेक्षा चांगली लोकं पण कन्सल्टन्सी करणार आहेत आणि आपल्यासारखं करणारी पण लोकं आहेत, पण त्या सगळ्यांचं कन्फ्युजन होते, म्हणजे आपली प्रॅक्टिस वेगळी आहे, बाकीच्यांची प्रॅक्टिस वेगळी आहे. तर ह्या सगळ्यामध्ये शेतकरी दादा कसं कन्फ्यूज होतात आणि त्यांनी काय निर्णय घेतला पाहिजे आणि कसं काम केलं पाहिजे?
ह्याच प्लॉटची कंडिशन होती की आम्ही सुरुवातीला अं, पावसात रोपं भिजल्यामुळं हार्ड बुरशीनाशक दिले. अं, शेतकऱ्यांच्या काय थोड्या अं, म्हणजे ऊन पडलं अचानक, उन्हात ड्रिंचिंग झाले, त्याच्यामुळे रोपांवर पिवळसरपणा म्हणा किंवा ट्रेसमध्ये जाणं म्हणा, ह्या गोष्टी झाल्या. तर त्यावेळी काय होतं, काही जणांनी ह्या गोष्टी केल्या नाहीत, त्यांचे प्लॉट हिरवे राहिले आणि ह्यांचे प्लॉट पिवळे झाले सुरुवातीच्या काळात, दहा दिवसात पंधरा दिवसात सुरुवातीच्या. ते रिकवर हिरवापणा याला एक वीस दिवस बावीस दिवस गेले आमचे, पण त्यांचे तोपर्यंत जास्त हिरवे झालेले होते. आणि ज्यावेळी हे प्लॉट स्टेबल झाले त्यावेळी त्यांच्या प्लॉटला प्रॉब्लेम चालू झाले आणि आपल्या प्लॉटमध्ये झिरो प्रॉब्लेम होते. तर स्टॅबिलिटी मिळणं अं, आणि त्याचं झालं ना, म्हणजे ते प्रॉब्लेम झाल्यामुळं हे रिकवर व्हायला वेळ गेला आम्हाला, काही प्लॉटला झालं. आणि येणाऱ्यांनी सांगितलं हे पिवळं पडलं, हे फेल गेलंय, हे येत नाही नीट, असं होत नाही तसं निगेटिव्ह.
निगेटिव्ह इम्पॅक्ट नरेटिव्ह सेट केला जातो. हा, आणि सध्या ट्रेंडिंग मध्ये असल्यामुळे जास्त नरेटिव्ह टार्गेट केलं जातं.
पण इथंच <laughs> इथं असा विषय झाला की जो प्लॉट आदल्या दिवशी बघितला होता तो दुसऱ्या दिवशी दिसत नाही, एवढा चेंजेस आहेत.
हा हा
आज आदल्या दिवशी जर पिवळा असेल तर दुसऱ्या दिवशी ग्रीनरी आलेली होती त्याला, एवढा स्पीडने चेंजेस होतात नंतर.
खूप छान दादा. आता आपण जे काही काम करालोय तर सक्सेस तर शंभर टक्के आहेच, ह्याच्या सक्सेसचे बरेच व्हिडिओ पण आपण करणार आहे. पण आता योगायोगानं हा व्हिडिओ करत असताना शेतकरी दादा पण आलेले आहेत. तर दादा तुम्ही गेल्या वर्षीपासून मार्गदर्शन घेताय, तुम्हाला रिझल्ट आणि आमच्या टीमचं काम कसं वाटतंय थोडक्यात सांगा.
रिझल्ट तर एक नंबरच आहे.
हां,
आणि गेल्या वर्षी ॲव्हरेज आपलं भरपूर पडल्यामुळे ह्या वेळेस बी तीच सगळे औषध आणि तेच साहेब आहेत आपल्याकडे, त्याच्यामुळे ह्या वर्षी तर अडचण येणारच नाही आपल्याला हो, शंभर टक्के.
बरोबर बरोबर बरोबर, असं वाटतं शंभर टक्के. चालेल, धन्यवाद शेतकरी मित्रांनो. महत्त्वाचं काय आहे मी तुम्हाला सांगतो की माझी टीम तुमच्या सेवेसाठीच आहे. फक्त काय ही पण शेवटी माणसं आहेत, तुम्ही कंटिन्यू फोन केला किंवा लगेच तुम्ही मेसेज केला तर आता इथंच त्यांच्याकडे सहाशे एकरचा लोड आहे बऱ्यापैकी. हे सोडून बलवडीचं एक मोठं पॉकेट आहे आपल्याकडं, ते सोडून राहिलेलं बाबा सांगोल्याच्या खालचं पॉकेट आहे, हे सोडून ही दोघं सोलापूर आणि बाकीच्या सगळ्या एरियामध्ये वेळापूर आहे, तिकडच्या एरियामध्ये पण पूर्ण सर्व्हिस द्यायचा प्रयत्न करत असतात. ह्या सगळ्या ह्याच्यात कुठं त्यांच्याकडनं काय थोडंफार राहिलं तर समजून घ्या तुम्ही, पण फोन उचलून जास्तीत जास्त सर्व्हिस द्यायचा आम्ही प्रयत्न करतोय. तर तुमच्या सर्वांचं प्रेम आतापर्यंत खूप भरपूर आहे आमच्यावर, असंच राहू दे आणि आपण असं चांगलं चांगलं काम करूया. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.